विजय असो.
माता रमाईचा.
मावशी, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
काहीतरी बोला, कोणीतरी काहीतरी.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
थांबा एक मिनिट. रुपा मागे थोडी.
तुझा तिथं उभे राहा, जा मध्ये मध्ये राहा, कोणाच्या पण उभे.
तिथे तिथे राहिली तरी चालेल, तिथे समोर राहा.
हा मध्ये, हा मध्ये उभे राहा.
हा, बस बस बस. Okay, ready.
हा. Mahatma Phule यांच्या जयंतीचा प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम आहे. महात्मा फुलेंवर होणार प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम आणि सेकंड पार्ट हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होणार आहे. यावर्षी आपले बंधूसुद्धा याच्यामध्ये भाग घेत आहे.
10 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे आणि ही जयंती साजरी करत असताना महापुरुषांचे विचार आपल्या सर्वांच्या मनामध्ये तेवत ठेवण्यासाठी हा प्रकार असतो. महात्मा जोतिबा फुले हे बाबासाहेबांचे तिसरे गुरु होते. पूर्वी शूद्र कोण होते हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुलेंना समर्पित केला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की आधुनिक भारताचे शूद्र महात्मा ज्योतिबा फुलेंना म्हटले होते. कारण काय, जन्मव्यवस्थेमुळे इथे जी काय मनुव्यवस्थेने चार वर्ग केले होते त्यातला चौथा वर्ग शूद्र होता आणि म्हणून महात्मा फुलेंना बाबासाहेबांनी म्हटलं होतं की आधुनिक भारताचे शूद्र, म्हणजे बाबासाहेबांनी ज्याला ते अर्पण केलेला ग्रंथ पूर्वी शूद्र कोण होते, यामुळे बाबासाहेबांनी त्या तिसऱ्या गुरुला का मांडलेला आहे हे आपल्या लक्षात येतं. आता इथे जरा थोडा वेळ.
दिले ग माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. शिकायला मुली केल्या गोळा, पुण्यात काढली मुलींची शाळा. अगं तिने शेणाचे गोळे ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले. माता भगिनींच्या हक्कासाठी शिक्षणाची लाविली गोडी. अज्ञानाची जाळून टाकली मुळे ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. पतिव्रता ही ज्योतिबांची, माता ही आमुच्या भगिनीची. आज सर्वच महिला स्वाभिमानाने बोले ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. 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 जय भीम.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे त्या क्रांती ज्योती, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. चला, महात्मा ज्योतिबा फुलेंचे मूळ आडनाव काय होते?
तुमच्यासाठी आहे का?
बी गट.
बी गटाकडे.
गोरे, शाबास.
कोण?
बरोबर आहे. गोरे.
सी गट.
तर त्यावेळी हे फुले, गोविंदराव फुले हे त्यांना फुले पुरवण्याचं काम करायचे आणि म्हणून मग त्यांना फुले आले का, फुले आले का असं बोललं जायचं. फुलेंचा जन्म कोठे झाला व किती साली झाला? हा?
महात्मा फुलेंचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये 11 एप्रिल 1827.
हा? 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 बरोबर.
वाव.
तरी बरोबर आहे. आणखी मला तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि 11 एप्रिल 1827 रोजी त्यांचा जन्म झालेला होता. चला पुढचा. महात्मा फुले यांच्या आई वडिलांचे नाव काय होते?
चिमणाबाई आणि गोविंदराव.
शाबास, बरोबर. त्यावेळीच त्यांच्या आईचं निधन झालेलं होतं. मग त्यांचा सांभाळ कोणी केला असेल? तर त्यांची एक आत्या होती, सगुणाबाई. त्यांची आत्या कोण होती? सगुणाबाई. आणि ही पण त्यांची खरी आत्या नव्हती, तर ती महात्मा फुलेंची नाही, सॉरी, गोविंदरावांची ती मानलेली बहीण होती. पुढचा प्रश्न डी साठी आहे.
डी डी.
महात्मा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? शाबास, बरोबर आहे. त्या सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे. महात्मा फुले यांचे माध्यमिक शिक्षण कोठे झाले? पुण्यामध्येच झालं, परंतु एका त्या शाळेचं नाव आहे काहीतरी.
हा, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे. पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूल येथे त्यांनी शिक्षण घेतलं होतं. कुठचं? तर माध्यमिक शिक्षण घेतलं होतं आणि प्राथमिक शिक्षण याला महात्मा फुले यांचा विवाह किती वर्षाचे असताना व कोणाबरोबर झाला?
पाटी.
13 वर्ष होतं. बरोबर, बरोबर आहे. हा, ते महात्मा फुलेंचं 13 आणि सावित्रीबाईंचं 9 वर्ष होतं. आणि महात्मा फुले यांनी कोणते व्रत हाती घेतले? म्हणजे म्हणजे कोणावर जास्त?
पूर्ण करा. हेच ना अटन मैदान.
शाबास, हा, स्त्रियांवरती आहे. आणि अस्पृश्यांच्या शिक्षणाचं व्रत कोणा?
बी.
बी साठी अस्पृश्य मुलांसाठी त्यांनी कोणत्या पेठेत शाळा स्थापन केली?
गट.
बरोबर आहे. आणि ही वेताळपेठची शाळा कुठे भरायची माहिती आहे का तुम्हाला? वेताळपेठ म्हणजे बघा दलित.
ठीक आहे.
चला पुढचा प्रश्न. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? कोणता ग? कोणाला नाही, तुम्हाला नाहीये? हा, यांनी दिलं, यांनी दिलं यशवंत. हा, मग सावित्रीबाईंनी हा यशवंत कोणाचा मुलगा होता? तर काशी नावाच्या एका ब्राह्मण विधवेचा मुलगा होता आणि त्याला त्यांनी आपल्या ओटीत घेतलेला आहे. पोटचा मुलगा समजून त्याचे लालन पोषण केलेले, त्याला शिक्षण दिलेलं आहे.
पूर्ण करायचं आहे, पूर्ण करायचं आहे का?
अन्यायाविरोधात त्या आयुष्यभर लढलेल्या
पूर्ण व्हिडिओ करायचा आहे?
त्या थांबला की तू थांब ना आणि परत इथंच हे कर.
आहेत. चला पुढे.
आता चालू केलेस का तू?
महात्मा फुलेंनी महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कुठे सुरू केली?
1 जानेवारी 1848 मध्ये पुणे येथील बुधवार वाटेतील पेठ येथे शाळा.
कुठच्या वाड्यात? वाडा कुठचा? भिडेवाडा. आणि भिडेंचं एक आधीचं नाव काय कोणाला सांगता येईल? तात्या भिडे. काय त्यांचं नाव तर? तात्या भिडे. फुले यांनी हंटर शिक्षण आयोगाला दिलेल्या निवेदनात कशाची मागणी केली होती? गुरुजी, महात्मा फुले यांनी हंटर शिक्षण आयोगाला दिलेल्या निवेदनात कशाची मागणी केली होती?
प्राथमिक शिक्षण मुक्त द्यावं म्हणून.
शाबास, दिलं त्यांनी, दिलं त्यांनी. मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण. चला पुढे. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणते साप्ताहिक चालवले जायचं?
ए गटाला पत्राचं त्यांच्या नाव होतं दीनबंधू आणि त्याचे संपादक होते कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे.
पुढचं घ्या.
आणि यांनी काय केलं होतं की कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याची त्यांनी त्या वर्तमानपत्रातून सांगितलेलं होतं. म्हणजे कामगारांच्या प्रश्न काय असतील त्याचा वाचा फोडण्याचं काम केलेलं होतं.
थोड्या वेळ जास्त बघितलं ना.
महात्मा फुले यांनी आता तुम्हाला पहिल्या ए गटाला महात्मा फुले यांनी विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली असे अविद्येचे वर्णन कोणत्या ग्रंथात केलेले आहे? डी गट
ही गटाला घ्या.
शेतकऱ्यांचा असू, बरोबर. चला पुढे साठी महात्मा फुले यांनी अमेरिकेतील निग्रो लोकांना समर्पित केलेला ग्रंथ कोणता?
चुकलं तर चुकलं सांगा.
गुलामगिरी.
गुलामगिरी, बरोबर.
मग बघा, मी सांगा म्हटलं म्हणून टाळ्या.
म्हणजे 1800 महात्मा फुले यांनी कोणाकडून दांडपट्टा तालीम व शारीरिक शिक्षण घेतले?
अ अगट.
फक्त एवढंच नाव आठवतं.
हा,
उस्ताद.
हा,
सगळं उस्तादच असं ते.
सांगा. हा, शाबास, बरोबर. वस्ताद लहुजी मान साळवे असं त्यांचं नाव होतं.
काकांनी सांगितलं.
चला पुढे, महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली?
ब ब ब.
दिला मुंबईच्या जनतेने, बरोबर बरोबर आहे की महात्मा फुले यांनी केलेल्या कार्याबद्दल सर्व शिक्षणाबद्दल त्यांनी म्हणजे कार्य केलंय.
सांग मग ते सांग, चुकलं तर चुकलं ना, नाहीतर काय काय फाशी देणार काय चुकलं तर?
त्या मुंबईतील कोळीवाडा येथील जनतेने म्हणजे राव बहादूर विठ्ठलराव वडेकर यांच्या हस्ते सत्कार करून महात्मा ही पदवी त्यांना प्रदान करण्यात आलेली आहे. मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते?
आपल्याला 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 हा सांग सांग.
Mahatma Phule.
आपल्याला आम्हाला आहे.
Mahatma Phule. Mahatma Jyotiba Phule. Mahatma Jyotiba.
Mahatma फुलेंना.
हा लिहा दादा लिहा.
की बरोबर आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि मार्टिन लुथर किंग यांनी अन्यायाविरुद्ध यांच्याकडून लढण्याची प्रेरणा महात्मा फुलेंनी घेतलेली होती.
क.
महात्मा फुले यांचा मृत्यू कधी व कोठे झाला?
127 असं काहीतरी आहे ना?
थांब ना, थांब, फिरून येणार आपल्याकडे.
1890.
हा, नो,
बस.
हा 1890 हे बरोबर आहे.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
हा, 28 नोव्हेंबर 1890 मध्ये स्त्रिया, अस्पृश्य, शेतकरी यांच्यासाठी कार्य करता करता अखेर 26 नोव्हेंबर 1890 साली महात्मा जोतिबा फुले यांनी जगाचा निरोप घेतलेला आहे.
28 नोव्हेंबर.
आणि अंगलाई आज आहे उद्या नाही, पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत साऱ्या शूद्रादी शूद्रास विद्या देऊन शहाणे करा. विद्या ही माणसास मनुष्यत्व प्राप्त करून देते. आणि सावित्रीने माझ्याबरोबर 50 वर्षे प्रवास केला, तिच्यामुळेच मी लोकांचे भले करू शकलो. आज या अशा दोन ज्योतींनी ज्या सत्य, समता आणि मानवतावादासाठी आपले आयुष्य वेचले त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
यांना घ्या.
दलित वर्गाला हरिजन असे नाव कोणी दिले? महात्मा गांधींनी दिलेले. बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण किती पदव्या मिळवल्या होत्या? 32, 30, 32. काही पुस्तकात 30 आहेत, काही पुस्तकात 32 आहेत. राष्ट्रीय लोकमान्य आंबेडकर असा बाबासाहेबांचा उल्लेख कोणी केला होता? बी.
शाहू महाराजांनी.
हा, शाहू महाराजांनी, बरोबर. जीवन केवळ दीर्घ नसावे तर महान असावे असे उद्गार कोणी काढले? शाबास, बरोबर. चला पुढचा प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1950 या वर्षी कोणत्या देशात गेल्याने बौद्ध धर्माविषयी प्रभावित झाले? पुढे इकडे. हा, F Sri Lanka, बरोबर.
F F F.
Yes, good.
Doctor Babasaheb आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? शीला. हा. 2 मार्च 1930 रोजी काळाराम मंदिराचा सत्याग्रह कोठे झाला? नाशिक येथे.
सी ला घ्या.
हा, शीला, बरोबर दिला उत्तर यांनी, नाशिकला. आणि हा सत्याग्रह किती वर्ष चालला होता?
2 वर्ष.
किती वर्ष? नाही, 5 वर्ष. किती?
5 वर्ष.
5 वर्ष, बरोबर ताईंनी सांगितलं. 5 वर्ष हा सत्याग्रह चालला होता. आणि त्यावेळी सत्याग्रहांच्या जेवणामध्ये माती कालवलेली होती, काट्या कुऱ्हाडीचे घाव त्यांनी अंगावर झेलले होते, दगडफेक इतकी भयानक होती की छत्रीच्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. बाबासाहेबांवर धरलेल्या छत्रीच्या चिंध्या चिंध्या झालेल्या होत्या. हे सर्व अस्पृश्यांना मंदिर प्रवेश देऊन समानतेचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी सत्याग्रहाचे हत्यार वापरून आपण सर्वांचे जीवन आपले प्रकाशमान केलेले आहे. पहा, हो का? अरे वा, अभिनंदन. हा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
एफ ला, ई ला घ्या आता.
तिच्या आजोबांनी त्या सत्याग्रहामध्ये भाग घेतला होता आणि त्या सत्याग्रहाचे चटके त्यांनी सहन केलेले आहेत, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवा.
वा वा वा
ई ला घ्या. ई घ्या, ई घ्या आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला येथे कोणती घोषणा केली?
वा वा, हे भारी आहे.
धर्मांतराचे.
धर्मांतराची, बरोबर.
वा वा, छान छान.
म्हणजे हिंदू धर्मामध्ये राहून अस्पृश्यांचा उद्धार होणार नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही धर्मांतराची घोषणा केलेली आहे.
आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली त्या ठिकाणाला काय म्हणतात बरं?
मुक्तीभूमी, मुक्ती मुक्ती.
काय म्हणतात त्याला?
मुक्तीभूमी.
मुक्तीभूमी येवला, मुक्तीभूमी येवला असं म्हटलं जातं.
येवला.
एफ ला घ्या आता. F F F F F.
चला पुढे. एफला डॉक्टर बाबासाहेबांच्या खाजगी पुस्तकालयामध्ये एकूण किती पुस्तके होती?
संभ्रम आहे.
हा?
30,000 प्रती होत्या असं काही लोक लेखक
नाही. हा, किती? 13. नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाला गुरु मानले होते? हा, बोला. बरोबर, भगवान बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले.
फुले.
चला आता पुढचा प्रश्न आहे ना.
गाडी जोरात आहे.
हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भगवान बुद्धांचे चरित्र हे पुस्तक कोणी वाचायला दिले? हा,
हे पण आहेत बघ. हे पण आहेत कॉम्प्युटर मध्ये.
कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी त्यांना वाचायला दिलेलं होतं. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर आतापर्यंत किती गाणी बनली आहेत?
बापरे,
लाखाहून नाही, नाही, करोड नाही, लाखोपर्यंत.
जास्त, लाखाहून जास्त.
शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे पहा.
उत्तर द्या का आता.
डॉक्टर बाबासाहेबांचे महानिर्वाण झाले त्यावेळी त्यांचे वय किती होते?
आता हे तर
किती आहे?
नाही, 64 वर्षे 7 महिने. घेतला, सर्वांनी उत्तरं दिली, चूक भूल द्यावी घ्यावी. जय भीम सर्वांना.
11 प्रश्नांची उत्तरं देऊन एफ गट, पाठीमागे बसलेला गट पुरुषांचा हा विजयी झालेला आहे.
Yes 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 yes.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा.
प्रश्नमंजुषेमध्ये हा गट जिंकलेला आहे. त्यांना बक्षीस वितरण चालू आहे.
ती फोटो काढते.
हो, यांना घ्या ना. गायकवाड. पुढे या, पुढे ताई, अजून अजून पुढे, अजून पुढे.
बॅक साईडला काहीच नाही.
ही खेदाची बाब आहे, तरी पण सुरुवात मला वाटते कन्नमवारपासून होते.
सगळ्यांना वाटेल.
हा तसा बघितला तर आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे. कवितेचं शीर्षक आहे माझा ज्ञानाचा सागर ज्योतिबा.
वा वा.
माझा ज्ञानाचा सागर ज्योतिबा. माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. सकल जगा ज्ञानरूपी आरसा दाखवला. शोषित पीडित जनाला दिशा दाखवली. मनुवाद्याच्या कमरत विचाराची लात हाणली. माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. बालहत्या कुमारी माता, बालहत्या कुमारी माता बालविवाही थांबवली. बालहत्या कुमारी माता बालविवाही थांबवली.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. माझ्या ज्योतिबाने जनजागृतीसाठी ज्ञानाची ज्योत पेटवली. पशु प्राण्यांना करती जवळी, पशु प्राण्यांना करती जवळी, मानव जातीस दूर ढकलून देई, अशी ही मनुची विचारसरणी माझ्या ज्ञानज्योतीने गाडून टाकली धरणी. माझ्या ज्ञानज्योतीने गाडून टाकली धरणी. माझ्या ज्ञानज्योतिबाने जनजागृतीसाठी पेटवली ज्ञानाची ज्योत मनोमनी. माझ्या ज्ञानज्योती ज्योतिबाने जनजागृतीसाठी पेटवली ज्ञानाची ज्योत मनोमनी, मनोमनी, मनोमनी. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय बुद्ध.